अचानक आपल्या सर्वांच्या समोर लाईव्ह येण्याच्या मागचं कारण म्हणजे आताच थोड्या वेळ बैठकीमध्ये बसले असल्यावर सावरीतील प्रगतशील शेतकरी आपल्याला माहिती आहेत, माननीय अंचुळेजी यांचा फोन आला. त्यांनी सावरी या भागामध्ये, औराद या परिसरामध्ये झालेली ढगफुटी याबद्दल त्यांनी माहिती दिली आणि सावरी परिसर, त्याचनंतर हलगरा, आंबुलगा आणि औराद या परिसरमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस देखील त्या ठिकाणी झालेला आहे. पण असाच पाऊस आपल्याला काल शिवरानपाळ तालुक्यामध्ये, देवणी तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. निटूरच्या काही भागांमध्ये आपल्याला असाच पाऊस पाहायला मिळाला आणि आपल्याला शासनाच्या वतीने देखील आपल्याला सांगण्यात आलेले की आपल्याला पुढचे चार दिवस म्हणजे किमान एक अठरा एकोणीस तारखेपर्यंत अलर्ट आपल्याला त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. लाईव्ह येण्याच्या मागचं कारण म्हणजे सावरी आणि त्या आजूबाजूच्या परिसर म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये असेल किंवा तालुक्यात असेल, माननीय जिल्हाधिकारी महोदयांसोबत आत्ताच त्यांच्याशी बोलणं झालं आणि ह्या अलर्टच्या बाबतीमध्ये सर्वसामान्य आणि गावातल्या शेवटच्या माणसापर्यंत निरोप देणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस अचानक पाऊस होतो, आपल्याकडे दोन नद्या आहेत, मांजरा आणि तेरणा. आता तेरणेच्या खोऱ्यातून आता पाणी चालू आहे आणि तेरणेच्या खोऱ्यातून पाणी चालू असताना सध्याचा जो उजनी म्हणजे आपला औसा तालुक्यातला जो मेन हायवेवरचा जो पूल आहे तो देखील आता ह्या परिस्थितीमध्ये म्हणजे सहसा हायवेवरचा एखादा पूल असेल तो कधी त्या ठिकाणी तो रस्ता बंद होत नाही, त्या देखील पुलावून त्या ठिकाणी पाणी चालू आहे. म्हणजे आपल्या तालु जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारचे पाऊस हे आपल्याला वेगवेगळ्या भागामध्ये अचानक आपल्याला जाणवणार आहेत. त्यामुळे माझी विनंती आहे, आजचं हे लाईव्ह करण्याच्या मागचं मुख्य उद्देश म्हणजे की प्रत्येकाने आपल्या स्वतःची काळजी घेणं, सतर्क राहणं, आपल्याकडे असलेले जे पशुधन असतील, जनावरं असतील यांना सुरक्षित ठिकाणी बांधणं आणि त्यासोबत आपल्याला गरज भासल्यास तरच आपण घराच्या बाहेर जाणं हे आपल्या सर्वांना सांगणं गरजेचं होतं. थोडी काळजी सर्व जे पदाधिकारी जोडले गेले त्यांना देखील जिल्हा प्रशासनाच्या वतीने तसं खाली सूचना देखील प्रत्येक गावामध्ये देण्याच्या सूचना आम्ही शासनाला दिलेल्या आहेत. थोडं या निमित्ताने शेतकऱ्यांच्या मनामध्ये आज आपण जर पाहिलं, आपल्या हाती आलेले बरेच जे काही ह्या वर्षी पाऊस सुरुवातीच्या टप्प्यात चांगला झाला, पेरण्या देखील चांगल्या झाल्या आणि पीक देखील आज आपण जर पाहिलं तर एक समाधानकारक पीक आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळत होतं. आज अचानक ह्या मागच्या दहा पंधरा दिवसातल्या पावसामुळं आलेलं पीक देखील शेतकऱ्यांच्या हातामध्ये येईल का नाही ह्याची शाश्वती आज आपल्याला नाहीये. मोठ्या प्रमाणामध्ये नदीच्या बाजूचे, ओढ्याच्या बाजूचे जमिनी खरडून गेलेले आहेत.
आणि शेतकऱ्यांमध्ये कुठंतरी निराशाचं एक वातावरण निर्माण झालेलं आहे की आलेलं पीक ज्यावेळेस हातातून निघून जात आहे. आमची शेतकरी बांधवांना आवर्जून विनंती आहे, शासनाने सर्व पंचनामे करायला सांगितले आणि ज्यावेळेस फिरत असताना शंभर टक्के पंचनामे आणि सरसकट पंचनामे ज्यावेळेस होतात, अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न देखील असे आले की सरसकटमध्ये नदीच्या बाजूचं नुकसान मोठ्या प्रमाणात होतं, ओढ्याच्या बाजूचं नुकसान मोठ्या प्रमाणात होतं. तर निश्चितपणे पहिल्या टप्प्यामध्ये सरसकट पंचनामे आणि शेतकऱ्यांचं जे काही नुकसान असेल हे शासनाकडनं त्या ठिकाणी या नुकसान भरपाई देणं हा महत्त्वाचा विषय नाही, पण शासन हे आपल्या पाठीशी उभा टाकलेलं आहे. शासन आपल्यापर्यंत येईल, जे काही आपल्याला त्या ठिकाणी पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत सहकार्य त्यांच्या पाठीशी उभा टाकण्याचं काम हे आपलं सरकार, माननीय देवेंद्रजी आहेत, माननीय एकनाथजी शिंदे साहेब आहेत, माननीय अजितदादा, हे सर्व मिळून आपल्या पाठीशी उभा टाकण्याचं काम करतील. आमचा देखील तसा पाठपुरावा शासनाकडे सरकारकडे असणार आहे की आपण अधिक लातूर मराठवाडा या भागामध्ये ज्या भागात अधिकचा पाऊस झालेला आहे त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा टाकणं गरजेचं आहे. तसं शासनाने जे काही आदेश पंचनाम्याचे दिलेत त्याचे पहिल्या टप्प्यातले झालेले आहेत, नदीच्या काठचे ओढ्याच्या काठचे पंचनामे देखील चालू आहेत. पण आता परत जर आपण पाहिलं की आज देखील आता आपल्याला ह्या दोन चार दिवसात पाऊस झाला, त्यामुळे पंचनामे ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस परत आपण पावसाला समोर जातो. त्यामुळे आजची परिस्थिती अशी की मागच्याच पावसामध्ये जवळपास सर्व मंडळांमध्ये शंभर टक्केपेक्षा अधिक पाऊस झाला होता आणि हे पाऊस म्हणजे आपल्या पिकांना वाहून नेणारे पाऊस आहे. आणि त्याचसोबत आपल्याला एक अडचणीत आणणारे म्हणजे ज्यावेळेस ओढे नाले ज्यावेळेस तुडुंब वाहतात त्यावेळेस त्या ठिकाणी आजूबाजूला असलेल्या परिसरमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांना म्हणजे आवर्जून मला आपल्याला नदीच्या बाजूचे असतील, ओढ्याच्या बाजूचे असतील, या सर्व शेतकऱ्यांना विनंती की आपण जरा सुरक्षित ठिकाणी राहणं गरजेचं आहे. आपल्या पशुधनांना देखील सुरक्षित ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे. शासन प्रशासन हे निश्चितपणे राहील. अठरा तारखेपर्यंत मी आम्ही आता ज्यावेळेस जिल्हाधिकारी महोदयांसोबत बोललो त्यांनी सांगितलं की अठरा तारखेपर्यंत आपल्याला हाय अलर्ट आपल्या भागामध्ये देण्यात आलेला आहे. त्यामुळं आपण सर्वांनी काळजीपूर्वक राहणं गरजेचं आहे. परत एकदा आता मला ज्यांचे ज्यांचे फोन आलेत या सर्वांना आवर्जून सांगणं आहे की बाबा काळजी करू नका, आम्ही आपल्या सर्वांच्या सोबत आहेत, प्रशासन देखील सोबत आहेत आणि जे पदाधिकारी आता जोडले गेले तुमच्याकडे जबाबदारी, आपण आपल्या गावामध्ये आपल्या आजूबाजूच्या लोकांना सुरक्षितपणे कसं राहता येईल, आपल्या माध्यमातून आपल्या गावामध्ये संदेश कसा देता येईल. आता मी इथं पाहतोय, मला आता रा, रामभाऊ पण मला या ठिकाणी दिसत आहेत. रामभाऊ, आपण उदगीर परिसरमध्ये हे सांगणं गरजेचं आहे की बाबा आपण कशा पद्धतीने आहेत. काही लातूरमधले पदाधिकारी आहेत त्यांनी देखील आपल्या भागामध्ये सांगणं, तुकारामराव आपण आपल्या भागात सांगणं, रोहिदास वाघमारे जोडले गेलेत हे आपण अहमदपूर भागामध्ये सांगणं गरजेचं आहे की आपण सुरक्षित राहावा, ही आपली जबाबदारी आहे. आणि ह्या हा निरोप प्रत्येक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून खालच्या शेवटच्या माणसापर्यंत जाणं गरजेचं आहे.
अस्तुरे जी पण आलेले तिथं, बालाजी जाधव, अमर पाटील, पूर्ण जिल्ह्यातले जे प्रमुख पदाधिकारी मला आज या ठिकाणी बघायला पाहायला मिळतात. आज ही जबाबदारी आपण लोकप्रतिनिधी म्हणून किंवा आपण एका कार्यकर्ता म्हणून, आपण सामाजिक क्षेत्रातले कार्यकर्ते म्हणून, खाली तर शेतकरी सतर्क राहतीलच. महेश पाटील आपण देखील जोडले गेलात. महेश, आपण औसा तालुक्यातील लामजना या भागामधील आपण सांगत आहेत की उजनी परिसरामध्ये देखील पावसाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. महेशजी, तशा सूचना आपण देऊ, पण आपला शब्द एक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी असतो. माझी विनंती, आपण देखील शेतकऱ्यांपर्यंत हा आपल्या माध्यमातून संदेश द्यावा की अठरा तारखेपर्यंत सर्वांनी सुरक्षित राहणं गरजेचं आहे. मी खरं तर आता तर आम्ही आपला प्रवास झालाय, परत उद्या देखील आम्ही या सगळ्या जागी भेट देणारच आहे, भेटी होणारच आहेत. पण ह्या सगळ्या भेटीसोबत आपण सतर्क राहणं म्हणजे आपण सावध राहणं हे सर्वात गरजेचं आहे. ह्यासाठीच आजचं फेसबुक लाईव्ह आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. आमचे गोविंद इंगळे पत्रकार पण या फेसबुक लाईव्ह मध्ये आहेत. पत्रकार बांधवांना मला आवर्जून सांगायचंय की आपला शब्द, आपल्या ग्रुप असतो त्या ग्रुपमध्ये, कारण जेवढं प्रत्येकाने याच्यामध्ये अलर्ट राहील, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी, तेवढं अनेक लोकांना मदत होऊ शकते. जसं कालचंच एक उदाहरण आहे, गावातला एक व्यक्ती म्हणजे मी ज्यावेळेस शिवरानपाळला गेलो होतो, दगडवाडीच्या अलीकड शिवरानपाळच्या मध्ये ज्यावेळेस पुलावून पाणी वाहत होतं, एक आपल्यातला कार्यकर्ता त्यांनी माहीत असल्यामुळे, सावध असल्यामुळे तो पाण्यातून म्हणजे पाच एक लोकांच्या त्यांनी त्या ठिकाणी जीव वाचवले, पशुधनांना त्यांनी बाहेर काढलं. शेंदमध्ये गावातला जो प्रमुख कार्यकर्ता होता तो सतर्क होता, त्यांनी फोन केला, भैया आमचे आमच्या गावातल्या एका शेतकऱ्याच्या जनावर पलीकडे अडकलेत, क्रेन पाठवून आणि दोन शेतकरी देखील अडकलेत, क्रेन पाठवून बोट पाठवून त्यांना देखील परत सुरक्षित आपण त्यांना रात्रीपर्यंत घेऊन येऊ शकलो. त्यामुळे गावातील प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्ते यांनी जिथं जिथं आपल्याला वाटतंय की आज आपल्याला अडचणीचे, माझा नंबर अनेकांकडे आहेत माहीत असेल तरी देखील मी या लाईव्हच्या माध्यमातून सांगतो, double seven one five eight five eight five seven eight, अजून double nine double two zero three six triple three. मी माझ्या कॅप्शनमध्ये पण देखील दोन्ही नंबर टाकतो. आपल्याला जिथं काही वाटलं की बाबा इथं आम्हाला गरज आहे, माझी विनंती असेल एक छोटासा मेसेज जरी आपला आला, मी तो आपला मेसेज प्रशासनापर्यंत पाठवतो आणि त्या माध्यमातून प्रशासनही आपल्यापर्यंत तातडीने पोहोचल. आणि पंचनामे सर्वे मी जिल्ह्यातील तमाम शेतकरी बांधवांना सांगतो की काळजी करू नये.
आपण एक बारकोड तयार केलेला आहे. आता त्या बारकोडून शेतकऱ्यांनी फोटो काढायचा आणि अपलोड करायचं. जे अपलोड केलं ते शासनाने त्याचा पंचनामा केला असं समजून आम्ही त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई देतोय. उदाहरण सांगतो, मागच्या पावसामध्ये निलंगा शिरवानपा देवणीमध्ये या बारकोडच्या माध्यमातून जवळपास साडेसात हजार पेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाले आणि या सर्व साडेसात अर्ज शेतकरी बांधवांना आपण त्यांचे पंचनामे गृहीत धरून या सर्व शेतकरी बांधवांचं नुकसान गृहीत धरून त्यांना त्या ठिकाणी मदत करण्याचा निर्णय देखील आपण त्याच्यात केलेला आहे. त्यामुळे मी माझ्या फेसबुक लाईव्ह नंतर उद्यापर्यंत आपल्याला सर्व बारकोड आपल्या ह्याच्यावर पाठवणार आहे. ते बारकोड आपल्याला फक्त स्कॅन करायचे आहेत आणि आपल्या शेतामध्ये झालेलं नुकसान असेल, आपल्या परिसरामध्ये झालेलं नुकसान असेल, त्याचा फोटो काढायचा आणि अपलोड करायचा आहे. या माध्यमातून जो फोटो आपण अपलोड करताल तो थेट फोटो आपल्या लातूरच्या जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत जाईल आणि त्या भागातील नुकसानाला गृहीत धरून त्या शेतकऱ्याला आपल्याला कशी मदत करता येईल हा प्रयत्न आम्ही सर्वजण मिळून करणार आहे. मान्य राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींना देखील या सध्याच्या परिस्थितीबद्दल आम्ही त्यांना माहिती दिलेली आहे, पालकमंत्र्यांना देखील माहिती दिलेली आहे. त्यामुळे निश्चितपणे जे मला आता अनेक मेसेज आलेत की बाबा आमच्याकडचा पूल वाहून गेला, मी निश्चितपणे जिथं पूल म्हणजे जिथं रस्ते कट झाले असतील, जिथं वाहतूक बंद झाली असेल, पाऊस थांबल्यानंतर आपल्याला तात्पुरती व्यवस्था आपण त्या ठिकाणी करूया, पण ह्या पावसाच्या नंतर आपल्याला परत त्या ठिकाणी पुलं असतील, पालकमंत्र्यांना आवर्जून आग्रह करून आम्ही त्या भागातले जे पुलं रस्ते जे काही वाहून गेले असतील हे सर्व त्यांच्याकडनं करून घेण्यासाठी त्यांनी आम्हाला देखील शब्द दिलाय, ते आपण सर्वजण करून घेऊया. आणि ह्या सर्व अडचणीत शेतकरी बांधवांच्या पाठीशी हे सरकार खंबीरपणे मजबूतीने उभा टाकलंय हे मी आपल्या सर्वांना आवर्जून सांगतो. त्याच्यामुळे बारकोड आपण स्कॅन करा, आपल्या भागातला फोटो काढा आणि फक्त तो फोटो अपलोड करा. या माध्यमातून आपलं नुकसान आम्ही जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचू आणि शेतकऱ्यांना जे काही अडचण असेल ते त्याच्यामधून आम्ही त्यांना मदत करूया. काळजी कुणीही करू नये, सरकार पूर्ण आपल्या पाठीशी आहे. आम्ही आपल्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देऊ नये. फक्त एवढी विनंती आहे की कुठं जरी आपल्याला काय वाटलं, मी माझे दोन्ही फोन नंबर आपल्या ह्याच्यामध्ये टाकतोय, त्याच्यावर आपण मला मेसेज करा, फोन करा, ज्या काही सूचना असतील त्या आपण मला फक्त एका मेसेजद्वारा जरी पाठवल्या त्या सूचना, ते मेसेज मी जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत थेट पोहोचवतो. हे देखील मला आपल्याला सांगायचं आहे. सर्वांनी सतर्क राहणं गरजेचं आहे, स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे आणि आपल्यासोबत आपलं जे पशुधन आहे, जे जनावर आहेत, यांची देखील आपली जी आपण काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्या परिसरामध्ये शेळगी या गावात गेल्यानंतर पाच पशुधनांचं ज्यावेळेस मृत्यू झाली कळालं वीज पडून, ते जे दुःख असतं, हे दुःख म्हणजे आपण जीवापाड आपल्या पशुधनांना सांभाळतो. अशा काळात देखील आपण त्यांच्या म्हणजे ते पाहिल्यानंतर, दुःख पाहिल्यानंतर कुणालाच आम्हाला देखील राहवलं नाही. निश्चितपणे आज ह्या कालावधीमध्ये ह्या पुढचे चार पाच दिवस सर्वांनी थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. परत एकदा थोड्याच वेळात, कमीच वेळामध्ये आपण सर्वजण जोडले गेलात. पत्रकार बांधव, आपण सर्वजण आलात याच्यामध्ये, मी आपले देखील आभार मानतो. आपली जबाबदारी देखील आता आपल्याला ह्या दोन दिवस आपल्याला सतत लोकांपर्यंत हा निरोप देणं गरजेचं आहे. सुरक्षित राहावा, सतर्क राहावा, हीच माझी विनंती असेल. कमी वेळात आपण सर्वजण जोडले गेलात, मी आपल्या सर्वांचे आभार. सदैव आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये कायम हा संभाजी उभा टाकल सोबत राहील, हा देखील मी आपल्याला सांगतो. काळजी करू नका, आम्ही सर्वजण आपल्या सोबत आहे. धन्यवाद.